नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार कल्याण योजनामार्फत विविध सुविधांचा लाभ दिला जातो. यामध्ये नोंदणीकृत बांधकाम कामगारांना मोफत सेफ्टी किट, मोफत भांडे संच, पेटी, कामगारांच्या पहिल्या विवाहासाठी अनुदान, कामगाराच्या मुलीच्या विवाहाकरता अनुदान, सुरक्षा विमा, शिक्षणाचा खर्च, वैद्यकीय शिक्षण 1 लाखापर्यंत अनुदान, अशा आणखी भरपूर सुविधांचा लाभ तुम्हाला या कामगार योजनामार्फत दिला जातो. या सुविधांचा लाभ तुम्हालाही घेता येतो. त्यासाठी तुम्हाला बांधकाम कामगार योजनेमध्ये नाव तुमचे नोंदणी असणे आवश्यक आहे. तर ते कशा प्रकारे हे नाव नोंदणी करावे हे संपूर्ण माहिती मी या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण तुम्ही न स्किप करता पहा, खूप महत्त्वाची माहिती मी यात सांगणार आहे. जर तुम्ही माझ्या या चॅनलवरती नवीन आला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. चला तर सुरुवात करूया आपण या व्हिडिओला. त्यासाठी तुम्ही आपल्या मोबाईलवरून देखील याची नोंदणी करू शकता. तुम्ही गुगल क्रोमवरती या इथे आल्यानंतर mahaboard.com असे टाईप करा. हे टाईप केल्यानंतर तुम्ही सर्च बटनावरती क्लिक करा आणि पहिलाच वेबसाईट हा ओपन होईल. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहे, तुम्ही तिथून डायरेक्ट क्लिक करून या पेजवरती येऊ शकता. हे ऑफिशियल वेबसाईट ओपन झाल्यानंतर इथे विविध प्रकारचे योजना दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही सर्वप्रथमतः कंस्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन याच्यावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. हे क्लिक केल्यानंतर असा नवीन पेज ओपन होईल. येथे असा पेज ओपन झाल्यानंतर येथे एक सूचना दिलेली आहे बघा मित्रांनो, जर तुम्ही कल्याणमध्ये काम करत असाल तर कृपया कल्याण हे तुमचे जवळचे WFC स्थान म्हणून निवडा, किंवा तुम्ही इचलकरंजीमध्ये काम करत असाल तर कृपया इचलकरंजी हे तुमचे जवळचे WFC स्थान म्हणून निवडा. त्यानंतर खाली बघा मित्रांनो, ज्या व्यक्तीचे नाव नोंदणी करायचे आहे त्यांचे इथे आधार नंबर टाकायचा आहे आणि ज्या आधार कार्डला मोबाईल नंबर जो लिंक आहे येथे करंटली युज्ड मोबाईल नंबर, तो मोबाईल नंबर येथे टाकायचा आहे आणि त्यानंतर प्रोसीड टू फॉर्म याच्यावरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर असा पेज ओपन होईल. याच्यामध्ये तुमची संपूर्ण माहिती भरायची आहे मित्रांनो. याच्यामध्ये ज्याचे नाव नोंदणी करायचे आहे त्याचे येथे पहिल्यांदा नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर त्यांच्या वडिलांचं नाव असेल तर वडिलांचं नाव लिहा, किंवा महिला असेल तर त्यांच्या हसबँडचं नाव तुम्ही येथे लिहू शकता. त्याच्यानंतर इथे आडनाव लिहा. त्याच्यानंतर स्त्री पुरुष जे आहे याच्यातून तुम्ही निवडू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो आधार कार्ड नंबर जो टाकलेला आहे तो ऑटोमॅटिक इथे येईल आणि त्याच्यानंतर मॅरिड स्टेटस येथे वैवाहिक स्थिती निवडायची आहे. मॅरिड आहे, सिंगल आहे का डिवोर्स आहे, याच्यापैकी तुम्हाला एक सिलेक्ट करायचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर खाली तुम्ही येथे येऊ शकता. येथे बघा जन्मतारीख दिलेली आहे. याच्या जन्मतारीखमध्ये येथे क्लिक करून तुम्ही येथून जन्मतारीख देखील टाकू शकता किंवा येथे कॅलेंडरवरती क्लिक करून येथून देखील तुम्ही जन्म डेट निवडू शकता. त्यानंतर तुमची जी कॅटेगरी असेल ते कॅटेगरी येथून तुम्ही सिलेक्ट करायची आहे. जनरल असेल तर जनरल, NT असेल तर NT किंवा OBC किंवा SC, याच्यातून जे तुमची कास्ट असेल ते कास्ट तुम्ही निवडून घ्यायचे आहे मित्रांनो. आणि तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो इथे मोबाईल नंबर ऑटोमॅटिक आधार कार्डाला जो लिंक असेल तो इथे ऑटोमॅटिक शो होईल मित्रांनो. त्याच्यानंतर तुमचा पूर्ण ॲड्रेस म्हणजे तुमचा पूर्ण पत्ता हा आधार कार्डाप्रमाणे जसा आहे तसं हे ते तुम्हाला सगळं फिलअप करून घ्यायचं आहे.
सर्वात प्रथमतः तुमचा घर क्रमांक असेल किंवा तुमचा इमारत क्रमांक असेल तो इथं क्रमांक टाकून घ्यायचा आहे. आधार कार्डावरती जर एखाद्या रस्त्याचा उल्लेख केलेला असेल तर ते इथे रस्त्याचे नाव तुम्ही इथे टाकून घ्या. तुम्ही कोणत्या क्षेत्रातून आहात, शहरातून आहेत की गावातून आहेत, खेडेगावातून, ते तुमच्या इथे गावाचे नाव टाकून घ्यायचं आहे आणि इथे शहराचे नाव देखील तुम्ही टाकायचं आहे. खाली बघा महत्त्वाची जागा, जवळपास जे तुमचे जवळपास जे काही खूणसाठी तुम्ही जिथे नाव देऊ शकता इथे देऊ शकता. जसे मंदिर असेल किंवा शाळा असेल इथे तुम्ही इथे टाकू शकता. याच्यातून तुमचं राज्य निवडून घ्या. इथं महाराष्ट्र राज्य असेल, जसे इथं महाराष्ट्र राज्य निवडून घेतलं त्याच्यानंतर इथं जिल्हा निवडा. तुम्ही ज्या जिल्ह्यातून आहे त्या जिल्ह्याचे नाव तुम्ही इथे सिलेक्ट करून घ्या. त्याच्यानंतर इथे तालुका असेल तालुका देखील सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर पोस्ट ऑफिस, जे जवळचे तुमचे पोस्ट ऑफिस आहे गाव, जी पोस्ट ऑफिस असेल त्या पोस्ट ऑफिसचे तुमचे नाव लिहा आणि तुमचे जे पोस्ट ऑफिसचं पिनकोड तुम्ही इथे लिहू शकता मित्रांनो. अशा तऱ्हेने तुम्ही संपूर्ण माहिती व्यवस्थितरित्या भरलेली आहे की नाही हे पुन्हा एकदा तुम्ही चेक करून पहा. हे पूर्ण माहिती बरोबर असल्यानंतर स्क्रोल करा खाली येते. खालच्या पेजवरती आल्यानंतर इथं तुमचे कौटुंबिक तपशील पूर्ण इथे भरायचे आहे मित्रांनो. इथे पूर्ण तुम्ही इथे लक्ष देऊन पहा. आपल्या कौटुंबिक माहितीत फक्त आई, वडील, पत्नी आणि पहिल्या दोन पाल्यांची नावे तुम्ही येथे भरू शकता मित्रांनो. पहिल्या एक नंबरवरती जे नाव नोंदणी करत आहे त्याचे नाव पूर्ण येथे आपोआपच येईल मित्रांनो. त्याचे पहिले नाव, आडनाव आणि त्यांचे पतीचे नाव किंवा वडिलांचे नाव, जन्मतारीख, हे सगळे इथे वय वर्ष पूर्ण इथे आपोआप फिल होईल मित्रांनो. इथे पाहू शकता आधार कार्ड देखील इथे आपोआप आलेला आहे. हे पूर्ण माहिती येथे ऑटोमॅटिक येऊ शकते मित्रांनो. तुम्ही इथे काय पहिला पेज हे भरण्याची काय गरज नाही. जसे तुम्ही वरती आधार कार्ड अटॅच केलेलं आहे त्याच्यानुसार हे माहिती पूर्ण येथे तुम्हाला इथे दर्शवली जाते. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, व्यवसाय, तुम्ही जे व्यवसाय करत असाल तिथे व्यवसाय टाकू शकता, नाही टाकले तरी चालेल. आणि तुमचे शिक्षण किती झालेले आहे तुम्ही इथून शिक्षण निवडू शकता. जर तुमचे काही शिक्षण जर नसेल झाले तर not educated असे तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता मित्रांनो. जो नोंदणीकृत व्यक्ती आहे त्याची पूर्ण माहिती इथे पूर्णपणे भरलेली असेल मित्रांनो. याच्यानंतर तुम्ही हे पेज सोडून द्या. तुमच्या कुटुंबातील आणखी दोन व्यक्तींची नावे तुम्ही इथून ॲड करू शकता मित्रांनो. इथे पहा आणखी तुम्ही जोडू शकता. ॲड मोरवरती क्लिक करा. जसे ॲड मोरवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे पाहू शकता इथे जसे पहिले नाव, आडनाव, वडिलांचे किंवा पतीचे नाव इथे पूर्ण तुम्ही जसे पहिले भरले आहे तसेच सेम इथे सगळं भरून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यांचा आधार क्रमांक सगळं येतं. व्यवसाय काय करत आहात, ते व्यवसाय, शिक्षण किती झालेलं आहे किंवा नसेल झालं असेल तर not educated तुम्ही सिलेक्ट करू शकता मित्रांनो. जर नाव नोंदणी करणाऱ्या व्यक्तीचे पूर्ण नॉमिनी करत असाल तर तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो BOCW याच्यामध्ये तुम्ही आधीच नाव नोंदणी केली असेल तर याच्यावरती टिक बॉक्सवरती क्लिक करा, नसेल तर तुम्ही हे बॉक्स असेच रिकामी सोडून द्या मित्रांनो. अशाप्रमाणे खाली देखील पूर्ण माहिती अशाच तऱ्हेने तुम्ही व्यक्तींची नावे भरू शकता मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला नियुक्त तपशील म्हणजेच 90 दिवसाचा काम केल्याचा दाखला तुम्हाला इथे जोडायचा आहे मित्रांनो. तुम्ही इथे पाहू शकता.
याच्यातून कामगारांच्या कामाचे स्वरूप तुम्ही इथून निवडू शकता मित्रांनो. इथं कामाचे भरपूर स्वरूप इथे दिलेले आहेत. तुम्ही ज्या इथे मोडत आहात तिथे तुम्ही सिलेक्ट करू शकता. इथे दिलेलं आहे कार्पेंटर, पेंटर, इलेक्ट्रिशियन, वेल्डर, भरपूर असे इथे दिलेले आहेत. तुम्ही ज्या याच्या कॅटेगरीमध्ये बसत मित्रांनो इथून तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जारी करणाऱ्याचा प्रकार, हे 90 दिवसाचा तपशील जे दाखला देत आहेत मित्रांनो त्याचा येथे जारी करणाऱ्याचा प्रकार असेल. याच्यातून तुम्ही कॉन्ट्रॅक्ट डेव्हलपरकडून घेत असेल तर हा दाखला याच्यातून कॉन्ट्रॅक्ट डेव्हलपरतून सिलेक्ट करून घेऊ शकता किंवा ग्रामसेवककडून. आता तरी ग्रामसेवक देत नाही मित्रांनो, कॉन्ट्रॅक्टकडे याच्याकडूनच तुम्ही तो ह्या दाखला मिळू शकतो. तर तुम्ही ह्या 1 नंबरवरती सिलेक्ट करा. याच्यानंतर तुम्ही खाली बघू शकता मित्रांनो, जारी करणाऱ्याची नोंदणी क्रमांक हे तुम्हाला कुठे मिळणार आहे तर तो क्रमांक कॉन्ट्रॅक्टदारने जो तुम्हाला 90 दिवसाचा जो सर्टिफिकेट दिलेला आहे त्याच्यावरती हा असेल नोंदणी क्रमांक, तो येथे टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. जावक दिनांक म्हणजे किती तारखेपासून तुम्ही त्यांच्याकडे काम करायला सुरुवात केली याचे. त्यानंतर ठेकेदार किंवा विकासाचे नाव, जे ठेकेदाराचे नाव आहे ते ठेकेदाराचे नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे मित्रांनो. नियुक्ताचा जो तालुका असेल त्या नियुक्ताचा तालुका तुम्ही इथून निवडून घेऊ शकता मित्रांनो. अशा तऱ्हेने हे पूर्ण माहिती भरल्यानंतर खाली तुम्हाला सपोर्टिंग डॉक्युमेंट म्हणजे समर्थन दस्तऐवज एक तुम्हाला सपोर्टिंग डॉक्युमेंट्स इथे अपलोड करायचा आहे मित्रांनो. खाली अर्जदाराचा फोटो अपलोड करायचा आहे मित्रांनो. फोटो अपलोड केल्यानंतर अर्जदाराचा अंगठ्याचा ठसा म्हणजे येथे आता तर हे काही गरज नाही. याच्यानंतर शासन याचे हे ऑप्शन हे जारी करेल, पण आता मात्र याची काही गरज नाही. त्याच्यानंतर मित्रांनो खाली पाहू शकता येथे आधार कार्डचे एक तुम्हाला फाईल तुम्हाला येथे अपलोड करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही जे कॉन्ट्रॅक्टदाराकडून 90 दिवसाचे कामकाजाचे प्रमाणपत्र घेतलेले आहात ते देखील येथे प्रमाणपत्र तुम्हाला येथे सिलेक्ट करून घ्यायचे आहे मित्रांनो. हे दस्तऐवज तुम्ही सिलेक्ट करत असताना मित्रांनो एक लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही जे फाईल ठेवलेले आहे ते फाईल PDF मध्ये किंवा JPEG, JPG किंवा PNG याच्यामध्ये असणं गरजेचं आहे आणि त्या फाईलची साईज 2 MB पेक्षा जास्त नसणं हे आवश्यकता आहे मित्रांनो, असे येथे स्पष्ट लिहिलेले आहे मित्रांनो. तुम्ही वरील पूर्ण माहिती हे भरून घेतल्यानंतर मित्रांनो पुन्हा एकदा चेक करा, कुठे चुके झालेलं नसेल ना, तर सगळे बरोबर असेल तर मित्रांनो येथे या बॉक्समध्ये तुम्हाला टिक मार्क करायचा आहे. येथे दिलेलं आहे बघा, मी याद्वारे असे जाहीर करते की वरील सर्व माहिती माझी व्यक्तिगत माहिती व समजुतीनुसार खरी आहे. दिलेली माहिती खोटी असल्याने आढळून आल्यास भारतीय दंड किंवा संबंधित कायद्यानुसार माझ्यावर खटला भरला जाईल व त्यानुसार मी शिक्षेस पात्र राहीन याची मला पूर्ण जाणीव असेल. हे तुम्ही सर्व प्रतिज्ञापत्र लिहून दिल्यानंतर तुम्ही स्वतः येथे कबुली दिलेले येथे टिक मार्क करायचे आहे मित्रांनो. या बॉक्समध्ये टिक मार्क करून घ्यायचं आहे. हे टिक मार्क करून घेतल्यानंतर मित्रांनो सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह बटनावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्याच्यावरती OTP number येईल, तो OTP number त्या OTPच्या ठिकाणी टाकून तुम्हाला कन्फर्म करायचा आहे मित्रांनो. ते कन्फर्म केल्यानंतर असा एक पॉपअप SMS येईल, फॉर्म सबमिटेड म्हणून मित्रांनो. अशा प्रकारे तुमचा बांधकाम कामगार कल्याणामध्ये नाव रजिस्टर झालेला मेसेज येईल मित्रांनो. याचे तुमचा रजिस्टर नंबर देखील येईल. तो नंबर तुम्ही येथून सिलेक्ट करून सेव्ह करून ठेवा किंवा याचा स्क्रीनशॉट देखील काढून ठेवा, तुम्हाला याचा पुढे उपयोग होईल मित्रांनो. याच्यानंतर मित्रांनो, पुढील प्रक्रियेस तुम्हाला मॅसेजद्वारे कळवण्यात येईल मित्रांनो. जो मोबाईल नंबर दिलेला असेल त्याच्यावरती तुम्हाला मॅसेजद्वारे याच्यानुसार कळवण्यात येईल. अशा तऱ्हेने हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण समजला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. जर काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता, तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी देईन. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ इतर मित्रांना देखील पाठवा, जेणेकरून त्यांनाही उपयोगी पडेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी नमस्कार, जय हिंद.